तर आज आम्ही आलेलो आहोत खेकडं बघायला. इथं कुठं खेकडं दिसतात का बघा, नुसतं पाणीच दिसते. काय ते होय ना, तर आवाज घुमायला लागला बघा. तर आम्ही आता ओढ्याला आलेलो आहोत खेकडं बघायला. खेकडी खेकडी बघूया आता आम्हाला किती खेकडी सापडतात. हे बघा तिकडं विराजची आजी आहे. चाललोय आता बघूया कुठं खेकडं दिसतात. तिथे हा आवाज कोणाला माहिती आहे, कुठल्या पक्षाचा आवाज आहे सांगा. हां, पाणी बघा किती निवळ पाणी आहे. आता आम आम्हाला किती खेकडं सापडतात बघूया. चाललोय ओढ्याने ओढ्या. हाडांसाठी उपयुक्त खेकडं म्हणून आले बघा आम्ही खेकडं बघायला. हा जो आवाज येतोय हा कुठल्या पक्षाचा आवाज आहे कमेंटमध्ये सांगा नक्की. पाणी बघा किती स्वच्छ आहे बघा. हां, खेकडं राहायची बाजू बाजूला सापच निघायचा कुठं तरी. जुळजुळ पाणी आणायचं कोणी, निसर्गाची देणगी. कुठल्या पक्षाचा आवाज आहे कमेंटमध्ये सांगा. कोणाकोणाला माहिती आहे या पक्षाचा आवाज कमेंटमध्ये नक्की सांगा. असाच टाइमपास व्हिडिओ केलेला आहे हा.